देवा, अरे आता तरी सांग रे सारं खरं खरं. आता तरी पुन्हा टाळू नकोस. अरे स्त्रीचं सारं जीवन आयुष्याची कोडी सोडवण्यात आणि त्यांच्याशी झुंजण्यात जावं आणि तिचा काडी मात्रही अपराध नसताना काही नराधमांनी तिच्यावर अत्याचार करून तिला संपवावं आणि या सर्व गोष्टीला तू एक प्राक्तन म्हणून संपवावं, हा कसला नाही योगेश्वरा? धिक्कार करतो मी या तुझ्या प्राक्तनेच्या योजनेचा. तू कर्माचा पुरस्कर्ता आहेस ना? मग ती मौमिता आयुष्यभर आपल्या कर्माशी प्रामाणिक राहिली, तिचं काय फळ दिलंस तू तिला? सांग ना योगेश्वरा. ती होती एका मध्यम वर्गातील साधी मुलगी, ती होती आपल्या आईबापाची लाडाची लेक, ती होती या पृथ्वीवरील मानव रूपातील देवता. मग सततची उपेक्षा तिच्यासारख्या स्त्रियांच्याच वाट्याला का? सांग ना. तू स्वतःला देव म्हणतोस ना? मग तुझ्या पवित्र मंदिरात तुझ्या नजरेसमोर काही पुजारी एका स्त्रीवर अत्याचार करतात, त्यावेळी तुला जाग का नाही येत? तुझं अस्तित्व नाहीये का? मग तुझं अस्तित्व आहे ना, मग दाखव ना तुझं अस्तित्व. संपून टाक हे सगळे अत्याचार, संपून टाक या सगळ्या नराधमांना. आणि आपला समाज तरी काय, फक्त बघत राहायचं, काही करायचं नाही, काही बोलायचं नाही. अरे आणा ना या नराधमांना, भर चौकात आणा, भर चौकात जाळा यांना. अरे या नराधमानी त्या दोन चिमुकल्यांना पण नाही सोडलं रे, ज्यांना अजून त्या जगाची माहिती पण नाही आहे, त्यांना पण यांनीच नाही सोडलं. मग यांना जाळा, भर चौकात जाळा. त्या अत्याचार झालेल्या स्त्रीच्या आत्म्याला तो प्रकाश शांती देईल या तुमच्या मेणबत्तीच्या प्रकाशापेक्षा.